पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून सहा जणांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल माजी उपमहापौर प्रमोद गायकवाडसह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकच्या सुमारास सीमा विलास गायकवाड वय पस्तीस, राहणार सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी सोलापूर यांच्या शेजारी राहणारे शिरसे आणि शिवशरण यांच्याशी झालेल्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून सनी निकंबे यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी उपमहापौर प्रमोद रामचंद्र गायकवाड यांच्यासोबत दारू पिऊन अंगावर येऊन आदित्य दावणे याला प्रमोद गायकवाड यानं पट्ट्यानं मारून भांडण सुरू करून सीमा गायकवाड आणि त्यांची मुलं सुमित तसंच रितेश गायकवाड यांना आणि भांडण सोडवायला आलेले निलेश शिरसे, सागर शिरसे, वैभव वाघे यांना लोखंडी रॉड, लाकडी दंडुक्यानं जीवे मारण्याच्या उद्देशानं मारहाण करून सीमा गायकवाड, सुमित आणि रितेश गायकवाड, वैभव वाघे यांना गंभीर दुखापत केली म्हणून प्रमोद रामचंद्र गायकवाड, प्रसेनजीत उर्फ लकी प्रमोद गायकवाड, हर्षजीत उर्फ विकी प्रमोद गायकवाड, पुतण्या सोन्या उर्फ संजय देवेंद्र गायकवाड, मनोज राजू अंकुश, सनी निकंबे सर्व राहणार सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी या सहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करतायत.